सुंदर महागड्या साड्यावरचे ब्लाऊजसुद्धा सुंदरच असतात. साडीचा लूक खुलून दिसतो ते साडीवरच्या ब्लाऊजमुळेच. पण काही वेळेस साडी एकदम नव्यासारखी दिसते आणि ब्लाऊज जुनकट दिसायला लागतं. हेवी वर्क किंवा लेस असलेले ब्लाऊज जर काळजीपूर्वक धुतले नाही तर त्यांचं वर्क, लेस खराब व्हायला लागते. स्टोन किंवा मोती असले तर ते सुद्धा खराब व्हायला लागतात. शक्यतो डिझायनर साड्या, लेहंगे यावरचे हेवी ब्लाऊज आणि पैठणी, सिल्क या प्रकारच्या साड्यांवरचे ब्लाऊज कशा प्रकारे धुवावेत हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डार्क रंगाचे एम्ब्रॉयडरी वर्क असलेले ब्लाऊज कधीही वॉशिंग मशीनमध्ये धुवू नये. डार्क रंग असलेले ब्लाऊज किंवा साडी कधीही जास्त वेळ डिटर्जंटच्या किंवा शॅम्पूच्या पाण्यामध्ये भिजवून ठेवू नये. महागड्या साड्या जर तुम्ही घरच्या घरी ड्रायक्लीन करण्याचा प्रयत्न करणार असाल आणि अशा साड्या धुत असताना अगोदर साडी धुवून घ्यावी आणि नंतर जे पाणी उरतं त्या पाण्यामध्येच ब्लाऊज भिजवून धुवावं. शक्यतो साडी आणि ब्लाऊज कधीही एकत्र भिजवू नये, कारण की बऱ्याचदा साडीचा कलर जात नाही, परंतु ब्लाऊजला जे अस्तर असतं त्या अस्तरचा कलर जातो. त्यामुळे साडी धुवून घेतल्याच्या नंतरच मग ब्लाऊज धुवावं. डिझायनर महागड्या साड्या, लेहंगे यावरचे हेवी ब्लाऊज आणि पैठणी, सिल्क या प्रकारच्या साड्यांवरचे डार्क कलरचे ब्लाऊज कशा पद्धतीने धुवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इथे माझ्याकडे आज हे वर्क असलेलं एक छानसं डिझायनर ब्लाऊज आहे. हे एका डिझायनर ड्रेसवरचं ब्लाऊज आहे आणि याला खूप छान असं मोती वर्क आहे, तसंच स्टोनसुद्धा लावलेले आहे आणि याच्यावर खूप छान धागेचं वर्कसुद्धा केलेलं आहे. आणि दुसरं ब्लाऊज आहे हे रेग्युलर यूजचं ब्लाऊज आहे, परंतु यालासुद्धा लेस आहे आणि याच्यावरची ही डिझाईन आहे ती ब्रासो टाईपमध्ये आहे. तर अशा प्रकारचे ब्लाऊज कशा पद्धतीने धुवायचे ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे अशा प्रकारचे ब्लाऊज कधीही वॉशिंग मशीनमध्ये धुवू नये, हे हातानेच काळजीपूर्वक धुवायला लागतात. तर याच्यासाठी मी इथे साधं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे लिक्विड डिटर्जंट ॲड करत आहे. जर तुमच्याकडे लिक्विड डिटर्जंट नसेल तर तुम्ही इझी वापरू शकतात किंवा मग शॅम्पूचे पॅकेटसुद्धा वापरू शकतात कोणत्याही प्रकारचं. तर इथे मी पाण्यामध्ये लिक्विड डिटर्जंट ॲड करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये हे ब्लाऊज डीप करत आहे. अगदी थोड्या वेळासाठीच हे ब्लाऊज पाण्यामध्ये डीप करायचं आहे आणि त्याच्यानंतर हे ब्लाऊज मी उलटं करून घेणार आहे, कारण की फ्रंट बाजूला याला खूप सारी डिझाईन आणि लेस आहे, त्याच्यामुळे हे ब्लाऊज मी उलटं करून धुणार आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे जे ब्लाऊज आहे ते शक्यतो उलटे करूनच धुवावेत. आणि ब्लाऊज खराब असतात ते फक्त अंडर आर्मला जास्त खराब असतात, त्याच्यामुळे याच्यासाठी सॉफ्ट ब्रश घ्यायचा आणि जे अंडर आर्म्स आहे ते व्यवस्थित घासून घ्यायचे, जेणेकरून त्यांना असलेला घामाचा वास किंवा परफ्यूमचा वास जो आहे तो निघून जाईल. आणि जर ब्लाऊजला लेस असेल तर ती लेस पाण्यामध्ये भिजवू नये, जसे की लटकन वगैरे लावलेले असतात बऱ्याचदा ब्लाऊजला, तर ते पाण्यामध्ये भिजवू नये.
कारण की पाण्यामध्ये त्या लटकनचा कलर फिका पडायला लागतो. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे ब्लाऊज नेहमी उलटं करूनच धुवावं, म्हणजे त्याची जी वरची जी एम्ब्रॉयडरी आहे किंवा जे वर्क आहे, लेस आहे ते खराब होणार नाही. आणि शक्यतो फक्त अंडर आर्म्सच ब्लाऊजचे जास्त खराब असतात, त्याच्यामुळे तिथेच घासायची गरज पडते, बाकी ठिकाणी ब्लाऊज शक्यतो खराब होत नाही. आणि हे दुसरं ब्लाऊज आहे ते ब्लाऊजसुद्धा मी ह्या उरलेल्या पाण्यामध्येच धुवून घेणार आहे. पहिल्या ब्लाऊजचा तर कलर गेला नाही, परंतु ह्या ब्लाऊजचा कलर गेला. त्याच्यामुळेच मी परत परत सांगते की साडी आणि ब्लाऊज कधीच एकत्र भिजवू नये, कारण की कपड्याची कोणत्याही प्रकारची गॅरंटी नसते. एखादा कपडा कलर सोडतो तर एखादा कपडा सोडत नाही. त्याच्यामुळे असे हेवी ब्लाऊज किंवा हेवी कपडे जे आहेत ते मशीनमध्ये न धुता हातानेच काळजीपूर्वक धुवून घ्यावेत. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली ती मला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि पहिले जे ब्लाऊज मी ज्या पद्धतीने धुवून घेतलं त्याच पद्धतीने इथे सुद्धा हे ब्लाऊज मी उलटं करून घेतलेलं आहे आणि ब्लाऊजचे जे आर्म्स आहे, अंडर आर्म्स, तो भाग व्यवस्थित घासून घेत आहे. आतल्याच बाजूने जर आपण साबण लावला तरी पण काही हरकत नाही, कारण की ब्लाऊजला अस्तर असतं आणि अस्तरला जर साबण लावला तर काहीच फरक पडत नाही. उलट जर जास्त खराब असेल तर अशा ठिकाणी साबण लावायला काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने मी हे दोन्ही ब्लाऊज इथे धुवून घेतलेले आहे आणि हे ब्लाऊज मी सावलीमध्येच सुकवलेले होते, कारण की डार्क ब्लाऊजचा कलर जो आहे तो उन्हामध्ये फिका पडायची शक्यता असते. तर अशा प्रकारे धुतलेले ब्लाऊज मी ड्रायरमध्ये सुकवून मग ते सावलीमध्येच वाळवून घेतलेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.